नमस्कार मित्रांनो, बहिणीनो, भावानो. बघा तुम्ही म्हणता ज्योतिताई तुमचं काय कळना म्हणचाल, कारण सारखा बेतवर बेत चालू आहे तुमचा. तिकडं तुम्ही माहेर गेला त्यावेळेस गावरान कोंबडा केला, आल्यावर तुमच्या नवऱ्याने तुमच्यासाठी चिकनची भाजी केली. आणि आज अजून बघा बघा मी बनवायला लागली बिर्याणी. आता ह्यांची इच्छा होती, मग आता ह्यांची करावं म्हणलं. आता म्हणते तर एवढं म्हणलं आपण बनवायला काय, आपल्याला काय नुसती बनवून द्यायचे मटेरियल तर त्याने आणून दिलं. मग बघा घेतलाय मी भात शिजवून, ही तमालपत्र, परत मिरं, लवंग, परत दालचिनी, थोडं जिरं टाकून काय केलं, गरम पाण्यात शिजवून काढले. आणि आपण तांदूळ ऐंशी टक्के शिजवून घेतलाय बघा, आणि वीस टक्के शिजवलं नाही. आपण बिर्याणीला जेव्हा फोडणी टाकेल त्यावेळेस ती शिजल मग त्यामध्ये बघा. मग त्याच्यासाठी आपण ही जिरा आहे बघा, ही मग कच्चा मसाला आहे, त्यामध्ये दालचिनी, मिरं, लवंग. तुम्ही म्हणताल त्यात पण शिजवून काढले, त्यात पण काढायचं आणि असं घ्यायचं पण. मग चवीनुसार मीठ घेतलंय बघा. कोथिंबीर ही महत्वाचा आयटम आहे हो, आपल्याला लागते की कोथिंबीर, परत सजावटीला पण चांगली असते आणि खायला आणि स्वाद पण चांगला. आणि ही चिकन घेतलंय बघा मी शिजवून. तुम्हाला शिजवलेलं काय दाखवलं नाही बरं का, रेसिपी जल म्हणजे गडबडीत दाखवलं नाही त्यामुळं. आणि हे आपलं तमालपत्र, कोण तमालपत्र म्हणतं, कोण तेज पत्ता म्हणतं, ह्याच्यावरनं पण मित्रांनो कमेंट आलती, ज्योतीची बारावी शाळा झाली म्हणून ती तमालपत्र म्हणते मराठी भाषेत. आणि कविता ताई आहे त्या त्या कमेंटमध्ये म्हणल्या होत्या तेजपत्ता, मग ती हिंदीमध्ये झालं बघा. तिची शाळा नसून ती एवढं छान बोलते आणि तू बारावी असून तमालपत्र म्हणते. बोलण्याचं काय नाही, मराठी ही आपली मातृभाषा आहे, त्यामुळं मला अभिमान आहे. मग बाकीच्यांचं काय मला माहित नाही, मग मी आपलं मराठीतच बोलते बघा. आणि ती जाऊ द्या, विषय सोडून द्या. आणि घेतलेलं मटेरियल तुम्हाला तर सांगितलेलंच आहे. मग कोथिंबीर असेल त्याच्यामध्ये, कच्चा मसाला असेल, ही आला लसूण पेस्ट आहे बघा, आणि ही आहे मिरची. आणि मित्रांनो तुम्ही म्हणसाल ज्योतिताई एवढी मोठी कशी कट केली आहे, तर ही ताईसाठी मी मुद्दामच मोठी ठेवली, कारण तिला खाताना सोपं जावं. जरी तिनं खायचं म्हणलं तर ती मिरची काढून खाऊ शकते आणि आम्ही खाऊ शकतोय, त्यामुळं मोठी चिरली. आणि ही आहे बघा आपला कांदा. टमाटर काय घेतलं नाही बघा मित्रांनो, कारण रानातली वस्ते आणि घरी नव्हतं पण, त्यामुळं घेतलं नाही. बरं चला करूया आपण भा बिर्याणी, मग दाखव तुम्हाला कशी करायची कशी नाही बिर्याणी बरं का मित्रांनो. एकदाच बघून तेल, आता टाकते कच्चा मसाला आणि थोडं जिरं, त्याला जरा कडू देते. मग आपलं टाकती तमालपत्र, ती जरा कडू द्या म्हणजे.
लागले बघा तळायला. हे आपलं गेलं तेजपत्ता, तमालपत्र. काय नाव पण भरपूर झाली ती बघा. एका वस्तूला अशी दोन दोन नाव असल्यावर कन्फ्युजन होतंय व. आम्ही तर काय काय म्हणायचं सांगा. दोन तमालपत्र टाकले, अजून एक टाकू आहे.
टाक टाक, भातात आहे ती घे अजून.
हाय ती ती तीन आहे ती ही तीन सहा झाली.
हम्म.
आता आपण झाले तळून ती पण. आता कांदा टाकून घेते. कांदा लागलाय बघा तळायला. मिरची पण का परत टाकू
मिरची पण टाक की.
टाकू आता सारखी मिरची पण तळून निघल चांगली मस्त पैकी.
हा.
मिरची जास्त होईल असं वाटेल बरं का मित्रांनो, पण तसं काय नाही. मिरची तिखट नाही, मी खाऊन बघितले, कारण मी मिरचू बनवलं होतं त्याचं, म्हणजे तिखट झाली नव्हती म्हणूनच मी ती एवढी जास्त वापरली. या तिखट असती तर एवढी वापरली नसती. आणि आपली गावरान कशी ओळखायची मिरची, तर मिरचीचं कसं आहे, बारकी एकदम छोटी असते बघा आकूड मिरची, आणि ती हिरवी आणि जरा काळ्या कलरची असती, लय तिखट असते मित्रांनो ती मिरची. ही कशा लांबत्या सड मिरची येते बघा, त्यामुळे ही काय तिखट नसते. घेऊया आपला कांदा आणि मिरची चांगली, कांदा जरा सोनेरी कलरचा करून घ्यायचा म्हणजे चवीला पण भारी लागतंय. आणि कसं आहे, मी अशा अनेक रेसिपी बघितल्या बघा यूट्यूब फॅ म्हणजे यूट्यूबवर बघितलंय बरं का. त्यात कसं असतं, कांदा पहिल्यांदा तळून घेऊन मग नंतर टाकते ती बघा, ती असा मस्तपैकी कडक करते ती. पण आपण काय तसं बनवलं नाही बरं का, मला जशी बनवाय येते तशी मी बनवायला लागली बघा. मग घेऊया कांदा तळून. कांदा भाजून आता आला लसूण पेस्ट टाकते बघा त्याच्यामध्ये. एकदम मस्तपैकी कांदा भाजून घेतलाय बरं का, असं कच्चा काय ठेवला नाही. मल माझं कसं आहे माहित आहे का मित्रांनो, मला का बिर्याणीमध्ये जेवढा आला लसूण पेस्ट असेल ना जास्त, तेवढी मला खायला चव लय भारी लागते बघा, माझी ती आवडच आहे. आणि कसं आहे माहित आहे का, आता बिर्याणी झाल्या झाल्या त्यांना मी चवीला देणार आहे बरं का खायला. बघू आपण काय म्हणते तर, कसं म्हणते तर, कशी झाली, मी तर विचारणारच आहे, पण स्वतःहून काय म्हणते तर का बघूया बरं का आपण. आता झाली आलं लसूण पेस्ट पण भाजून. आता ही आपलं शिजवलेलं मटण टाकते बघा त्याच्यामध्ये. मस्तपैकी असा वास सुटलाय बघा.
कलरसाठी आपण थोडी आंबारीचा ह्याच्यात वापर करणारच आहे बरं का मित्रांनो, कारण थोडं लालसर कलर कलर पण वापरते ती बरं का, कलर पण वापरते ती, पण कसा माहित आहे का, कलर आपल्याकडं आता उपलब्ध नाही, त्यामुळं आपण काय करणार आहे, थोडी आपली आंबारीची पावडर, बघा ही आंबारी आहे आपली लाल, आणि ह्याच्यावर लिहिलंय पण तेज व रंगतदार, आपल्याला रंग रंगाची मतलब त्याला काय होतंय, मग आपण टाकूया थोडी बरं का आपल्याला कलरसाठी, म्हणजे कलर जरा चेंज होईल त्याचा. आपण हळद काय मटण शिजवतानाच वापरली होती हळद, त्यामुळं आता काय हळद वापरत नाही मी, कारण डबल डबल जरा कडवटपणा येईल, मग त्यापेक्षा काय करते आपली आंबारी वापरली आपण. बघा बघा एकदम मस्त पैकी असं मटेरियल तयार झालंय बघा. आणि आपण ऐंशी टक्के तांदूळ शिजवून घेतलाय, त्यामुळं ही एवढं राहू दिलं तर चालतंय, म्हणजे मटणात शिजवलेलं पाणी आहे बघा ते, त्यामुळं एवढं काय राहू द्या, त्याला काय अडचण येत नाही. आणि आपण घेऊया ही टाकू, थोडं चवीनुसार मीठ टाकते बघा, आणि थोडं तांदळाला पण तांदूळ तांदूळ शिजवताना पण त्याच्यामध्ये मीठ टाकलेलं आहे बघा, मीठ म्हणजे थोडं चवीनुसार आपलं थोडं टाकते. आणि हे आपलं तांदूळ टाकते बघा त्याच्यामध्ये. अहो इतकी भारी बिर्याणीची रेसिपी मी बघितली, असं स्टेप बाय स्टेप जी टाकते ती बरं का, एक साईडनं कलर वरती ती, आपण काय तशी बनवली नाही, आपण एकदम सिंपल पद्धतीनं एकदम साध्या पद्धतीनं अशी बनवली, त्यामुळं कमेंटमध्ये सांगा बरं का मित्रांनो कशी झाली कशी नाही. तर घेऊया आपण हे हलवून.
झाली काय तुझं हलवून? कोथिंबीर टाक त्याच्यात.
झालं की हलवून माझं, थांबा घ्यावं टाकते की हलवून तर एक जीव मस्त पैकी केलं पाहिजे का नको.
मग कोथिंबीर टाकल्या शेवट कसा व्हायचा एक जीव?
हा ही टाकली बघा कोथिंबीर तुमच्या म्हणण्यानुसार. आता कोथिंबीर पण घेते बघा हलवून. कशी झाली व
चांगली दिसते अगं बिर्याणी तर दिसायला आता.
दिसायला तर दिसते बघा मस्त पैकी, मग आता चवीलाच बघा कसं आहे.
नाही, वास तर यायला लागलाय खमखमीत.
अरे देवा
ही टाकलं नाही काय बिर्याणी मसाला?
कुठे ठेवला?
काय करा.
अहो पण दम द्यायचा आहे अजून बिर्याणीला, मग मसाला ना वरण टाकते ती, त्याला टाकल्यावर जाईल की जळ, म्हणून टाकते बघा.
बिर्याणी मसाला राहिला होता तर मग बिर्याणीचा स्वादच वेगळा होता बघा. <laughs> झाली आपल्याला मसाला टाकून एकदा दम द्यायचाच आहे की. दम म्हणजे बरं का मित्रांनो कसं आहे ती कशावर देते ती वा आर असतो ना चुलीवर आणि त्याच्यावर झाकण म्हणजे झाकण ठेवते ती आणि त्याच्यावर पण आर ठेवून त्याच्यावर पण आर ठेवायचा आणि ती काय करायचं दम द्यायचा.
हम्म. आपण तसा दम द्यायचा नाही, आपण वर नुसतं झाकण ठेवायचं काय तर परात ही.
हा हा आपण शेगडी बनवतोय म्हणल्यावर काय अडचण नाही बरं का मित्रांनो. मग आपण काय करूया, घेऊया झाकून ह्याला.
आता कोथिंबीर थोडी राहिलेली खिडकी वरून.
नको आता ती दोन मिनिटं बरं थांबा, तुमची इच्छा. कोथिंबीर त्यांना एवढी आवडती बघा मित्रांनो, ती त्यांचं चालूच असतं या.
चवच देत नाही त्या शेवट तर कोथिंबीर शेवट.
चव चव असते बरं का कोथिंबीरमध्ये. आणि आता ह्याला दम द्यायसाठी झाकून ठेवूया एक पाच मिनिटं. चालू आहे खायला. कशी झाली व बिर्याणी?
एकच नंबर झाला.
कशी झाली?
एक नंबर.
अगं वय ताईला तर आवडली बाय माझ्या. होय वय ताईचं जाऊ द्या, ती लहान आहे तिला चव काय कळते, पण तुम्ही सांगा मला कशी झाली ही बिर्याणी.
हम्म. चांगली झाली बिर्याणी.
लय नंबर.
लय नंबर दिलं बाय माझ्या लेकरांना, तर मग बाकीच्यांचं काय मला नाही बघा.